मैदानावरती आज तिसरा दिवस जो आहे तो होम प्रतिपन सोहळा आज संपन्न होतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. आज हिर्याबू वाड्यापासून ज्या आहेत त्या मानाच्या काट्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी सातही काट्या ज्या आहेत त्या ठिकाणी बघू शकता मोठ्या प्रमाणात त्यांना सजावट करण्यात आलेला आहे. नागफणीचं जे सजावट आहे आणि आकर्षक जे अ, जी विद्युत रोषणाई आहे ती देखील या काट्यांना करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बाराबंदीच्या वेशात हजारो जे आहेत ते अ, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात हा जो अ, होम हवनचा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी संपन्न होतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी अग्निप्रवेशाचा जो कार्यक्रम आहे त्यानंतर न प्रतिकात्मक कुंभार कन्येला या ठिकाणी अ, अग्निप्रवेशाचा कार्यक्रम जो आहे तो करण्यात येत असतो आणि या ठिकाणी अ, जो होमविधीचा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी होम मैदानावरती पार पडतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी बाराबंदीच्या वेशामध्ये संपूर्ण सिद्धेश्वर भक्त जे आहेत ते या ठिकाणी अ, हजर आहेत आणि त्याचबरोबर सिद्धरामेश्वराच्या मोठा जयघोष जो आहे तो या शिव- सिद्धेश्वर भक्तांकडून चित्र आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी होम मैदानावरती जे होम मैदान आहे त्याला एक विशेष असं महत्व प्राप्त आहे. विविध धार्मिक विधीसह हा होम अ, प्रतिपादनचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी संपन्न होतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत आज अ, सिद्धेश्वर यात्रेचा जो आहे तो तिसरा दिवस जो आहे तो होम प्रतिपादनचा या ठिकाणी संपन्न होतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे.